नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. फटाक्यात दारू भरत असताना कलावती शिवदास तारळकर या 92 वर्षाच्या वृद्धेचा मृत्यू झाला, तर अन्य 6 जण जखमी झाले आणि फटाक्यांचे गोदाम आणि विक्रीविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झाले. Vita शहर हे प्रगतीपथावर वेगाने दौडणारे शहर आहे आणि यशवंतनगर हा विट्यातील सिटी हार्ट परिसर म्हणून ओळखला जातो. भर वस्तीत फटाक्यांचे गोदाम कसे होऊ शकते? नगरपालिकेने याला परवानगी दिली होती का? हा प्रश्न उपस्थित होत आहे. परवानगी दिली नसेल तर मात्र तारळकर कुटुंबातील एक मृत व 6 जखमी झाले, याला जबाबदार कोण? आणि भर वस्तीत घटना घडली त्या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात साठा असता तर परिसरातील इमारतींनाही धोका पोहोचला असता. नगरपालिका किंवा कलेक्टर यांची परवानगी नसेल तर स्थानिक प्रशासन झोपले होते का, अशा चर्चाही होत आहेत. मध्यंतरी Sangli रोडवरही फटाक्याच्या दुकानात मोठा स्फोट झाला होता. ही घटना घडूनही जर विट्यात भर नागरी वस्तीत आणि मुख्य रस्त्यावर फटाक्यांची बेकायदा विक्री होत असेल तर प्रशासनाने याची खबरदारी का घेतली नाही, हा प्रश्न पडतो. नगरपालिकेवर गेली 3 वर्षे प्रशासक आहे. शहरात पाणी पुरवठा विस्कळीत आहे. अनेक ठिकाणी कमी दाबाने पाणी येते, अनेक ठिकाणी लिकेज आहे. गटारी स्वच्छ केल्या जात नाहीत. कधीतरी स्वच्छ केल्या तरी घाण तशीच वर पडून असते. राजकीय पक्षांची सत्ता होती त्यावेळी हा कारभार व्यवस्थित होता, त्यामुळेच नगरपालिका देशात स्वच्छतेत 1 नंबरला आली. पण प्रशासक आलेपासून अनेक ठिकाणी बेकायदा गाडे, खाद्यपदार्थ विक्रीचे गाडे यांची मोठी रेलचेल झाली आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार सुरू असतानाच आता यशवंतनगरसारख्या नावाजलेल्या उपनगरात भर वस्तीत फटाक्यांचा स्फोट होऊन एक ठार व 6 जखमी झाल्याने विटेकरांचा जीव किती धोक्यात आहे हे दिसून येते. परवानगी नसताना जर फटाक्यांचे गोदाम आणि विक्री शहरात होत असेल तर भविष्यातही असे अनेक प्रकार घडू शकतात. तसेच विटेकर नागरिकही कधी स्फोट होईल ही भीती मनात ठेवून वावरणार आहे. अशी परिस्थिती असताना प्रशासन यावर काय ॲक्शन घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या भयानक घटनेचा बोध घेऊन प्रशासन आता तरी शहरातील बेकायदा गोदाम व फटाके विक्रेत्यांवर कारवाई करणार की पुन्हा भविष्यात अशी घटना होण्याची वाट पाहणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.